श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. सव्वीस डिसेंबर ते तीस डिसेंबर या कालावधीमध्ये आपल्या घरात आपल्याला या झाडाचं एक मूळ आणायचं आहे आणि हे मूळ आणल्यामुळे आपल्या घरातील जे काही दोष, दुःख, दारिद्र्य आहे तर ते दूर होतील. घरामध्ये ज्या काही पैशांच्या अडचणी आहेत तर त्या दूर होतील. सव्वीस डिसेंबरला आलेली आहे सफला एकादशी आणि त्यानंतर तीस डिसेंबरला असणार आहे सोमवती अमावस्या, जी ही वर्षातील शेवटची अमावस्या असणार आहे. तर या कालावधीमध्ये म्हणजेच सव्वीस डिसेंबर गुरुवार ते तीस डिसेंबर सोमवार या पाच दिवसांच्या कालावधीमध्ये आपल्याला या झाडाचं एक मूळ आपल्या घरामध्ये घेऊन यायचं आहे आणि त्याच्यापासून आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. प्रत्येक महिन्याला दोन एकादशी येत असतात आणि प्रत्येकजण या एकादशीचे मनोभावे पूजन करून उपवास करतात. त्यात असे मानले जाते की सफला एकादशीचे व्रत केल्याने जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात यश मिळते. या वर्षाच्या अखेरची सफला एकादशी आहे आणि वर्षाच्या शेवटच्या एकादशीला भगवान विष्णूंची पूजा केल्यास वर्ष दोन हजार पंचवीसमध्येही तुम्हाला प्रत्येक कार्यात इच्छित यश मिळेल. शास्त्रानुसार या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान करून भगवान विष्णूंची पूजा केल्यास विशेष फळ मिळते. तसेच या दिवशी व्रत केल्याने सर्व शुभ कार्यात सिद्धी प्राप्त होते आणि जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात यश प्राप्त होते. ही एकादशी सर्व प्रकारच्या मनोकामना पूर्ण करणारी मानली जाते. तर सफला एकादशी जी आहे तर ती वर्षातील शेवटची एकादशी असणार आहे. ती एकादशी प सव्वीस डिसेंबरला म्हणजेच गुरुवारी मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी असणार आहे. एकादशीची जी तिथी आहे तर ती पंचवीस डिसेंबरला रात्री दहा वाजून एकोणतीस मिनिटांनी सुरू होईल आणि सव्वीस डिसेंबरला रात्री बारा वाजून त्रेचाळीस मिनिटांनी संपणार आहे. अशा स्थितीत उदया तिथीनुसार सफला एकादशीची पूजा आणि उपवास आपल्याला सव्वीस तारखेला करायचा आहे. त्याचबरोबर सोमवती अमावस्या जी आहे तर ती सोमवारी असणार आहे, कारण सोमवारी ज्यावेळेस अमावस्या येते तर त्याला सोमवती अमावस्या म्हटलं जातं. या सोमवती अमावस्येच्या दिवशी आपण भगवान शिवशंकरांची उपासना करत असतो आणि अमावस्येच्या दिवशी उपासना केल्यामुळे आपल्याला जो काही पितृदोष आहे किंवा जे काही नजरदोष, शत्रुपीडा, शत्रुबाधा आपल्या घरामध्ये आहे तर ते सर्व दूर होण्यासाठी मदत होत असते. तर या सफला एकादशी ते सोमवती अमावस्या या का पाच दिवसांच्या कालावधीमध्ये आपल्याला ह्या झाडाचं जे एक मूळ आहे तर ते घरामध्ये आणायचं आहे, कारण अमावस्या ही जी ती आहे तर ती व वर्षातील शेवटची अमावस्या असणार आहे. बघा, ही जी मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचे पाच दिवस शिल्लक आहे, या पाच दिवसांमध्ये तुम्हाला जितके उपाय करता येतील, जितक्या सेवा करता येतील तितकं करा, कारण दोन हजार जे पंचवीस वर्ष आहे तर ते आपलं सुखाचं, समाधानाचं, आयु आरोग्याचं जावं यासाठी आपल्याला दोन हजार चोवीसमध्ये महादेवांची आणि त्याचबरोबर प्रत्येक देवी देवताची आपल्या गुरूंची सेवा, पूजा, प्रार्थना, उपाय करणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर आता हा उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपण खूप कष्ट करत असतो पण त्या कष्टाचं चीज होत नाही. कारण का? कारण अनेक प्रकारच्या ज्या अडचणी आहेत तर त्या आपल्याला येत असतात. त्यामध्ये बघा, आपल्या घरामध्ये पैसा टिकत नाही, आलेला पैसा नेहमी कुठे ना कुठे खर्च होऊन जात असतो. कारण घरामध्ये आपल्याला अनेक अडचणी, दुःख, दारिद्र्य चालू असतात. त्याचबरोबर घरामध्ये आपल्याला काम करण्याचा कंटाळा येतो, घरामध्ये आपल्याला नकारात्मकता जाणवत असते, छोट्या छोट्या गोष्टींवरनं घरामध्ये भांडण होत असतं. हे सर्व का होत असतं? तर आपल्या घरामध्ये कुठेतरी वाईट शक्तींचा प्रभाव असतो किंवा आपले कुठेतरी ग्रह जे आहेत तर ते कमजोर झालेले असतात. ज्यावेळेस या पवित्र तिथी येतात त्यावेळेस आपल्याला हे जे दोष आहेत तर ते प्रखरतेने जाणवत असतात. त्यासाठीच घरातील हे सर्व दोष दूर व्हावे, घरामध्ये येणारा पैसा आपल्या घरामध्ये स्थिर राहावा, घरातील सर्व दुःख दारिद्र्य संपून जावे यासाठी आपण हे सर्व उपाय करत असतो, सेवा करत असतो. आपल्या घराची, पतीची, मुलांची भरभरून प्रगती व्हावी यासाठीच आपल्याला हे सर्व उपाय करायचे असतात. आपल्या आजूबाजूला अनेक प्रकारची झाडं असतात आणि त्या झाडांमध्ये दैवी शक्ती असतात. ह्या दैवी शक्ती आपल्यासाठी खूप महत्त्वाच्या असतात. जसं की आता बघा, आपण पिंपळ वृक्षाची पूजा करत असतो. का करतो? कारण त्यामध्ये साक्षात परमेश्वराचा निवास आहे, भगवान श्री हरी विष्णूंचा निवास त्या झाडामध्ये आहे. त्याच प्रकारे आपण बेलपत्रीच्या झाडाची पूजा करतो. अशाच पद्धतीने आपण वेगवेगळ्या झाडांची पूजा करत असतो, कारण आपली अशी धार्मिक मान्यता आहे की त्यामध्ये साक्षात परमेश्वर निवास करत असतात. तर अशाच पद्धतीचं जे एक झाड आहे त्या झाडाचं एक मूळ आपल्याला आपल्या घरामध्ये घेऊन यायचं आहे, जेणेकरून त्या मुळामुळे आपल्या घरामध्ये कधीच नकारात्मक शक्ती जी आहे तर त्या प्रवेश करणार नाही, घरामध्ये कोणतंही दुःख दारिद्र्य राहणार नाही, आपल्या मनामध्ये ज्या काही इच्छा आहे तर त्या इच्छा पूर्ण होतील. अशा पद्धतीचा हा जो एक प्रभावी उपाय आहे तर तो आपल्याला करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा ते आपण बघूया. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहिला अजिबात विसरू नका. तर काय करायचं आहे, तुम्ही ज्या दिवशी सफला एकादशीपासनं ते सोमवती अमावस्यापर्यंत ज्या दिवशी तुम्ही हा उपाय करणार आहात तर त्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ आंघोळ करायची आहे. आंघोळ करत असताना त्या पाण्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची आहे आणि आंघोळ करायची आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत त्यानंतर आपली घरातली जी रोजची देवपूजा असते तर ती आपल्याला करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद टाकायची आहे आणि तांदूळ असतात बघा, तर ते थोडेसे तांदूळ आपल्याला त्या पाण्यामध्ये टाकायचे आहे. त्याचबरोबर एक छान तुपाचा दिवा आणि एक लवंग तुम्हाला घ्यायची आहे. आता हा जो उपाय आहे तर तो सोमवती अमावस्येपर्यंत तुम्ही सकाळी केला किंवा संध्याकाळी केला तरीही चालेल, फक्त भर दुपारी करू नका. म्हणजे जर तुम्ही सकाळी करणार असाल तर अकरा वाजायच्या अगोदर करा आणि संध्याकाळी जर करणार असेल तर पाच ते सात या दरम्यानमध्ये तुम्ही करू शकता. तर आता काय करायचं आहे, तुम्हाला सर्वात प्रथम वडाच्या झाडाजवळ जायचं आहे. वडाच्या झाडाला आपल्या हिंदू धर्मामध्ये किती महत्त्व आहे संग सगळ्यांनाच माहीत आहे. तर हे जे वडाचं झाड आहे तर या वडाच्या झाडाजवळ गेल्यानंतर सर्वात प्रथम आपल्याला तिथे हे जे पाणी आहे तर ते अर्पण करायचं आहे. पाणी अर्पण करत असताना तुम्हाला वटकेश्वर महादेवांचं नाव घेत घेत हे पाणी अर्पण करायचं आहे. वटकेश्वर महादेव हे महादेवांचंच एक स्वरूप आहे आणि हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला मी शिवमहापुराणचा जो ग्रंथ आहे तर त्यामधून तुम्हाला सांगत आहे. त्यानंतर तुम्हाला तो जो दिवा आहे तर तिथे अर्पण करायचा आहे. एक लवंग तुम्हाला तिथे ठेवायची आहे आणि नंतर तुम्हाला तिथे त्या झाडाच्या प्रदक्षिणा मारायच्या आहेत. प्रदक्षिणा पाच किंवा सात तुम्ही मारू शकतात. प्रदक्षिणा मारत असताना माझ्या घरातील जे काही दोष आहेत तर ते दूर करा अशी भावना मनामध्ये ठेवून वटकेश्वर महादेवांचं नाव घेऊन तुम्हाला शि नमः शिवाय किंवा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत करत प्रदक्षिणा मारायच्या आहेत. नंतर तुम्हाला तिथे नमस्कार करायचा आहे. झाडाला स्पर्श करून तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल, पैशांच्या संबंधित, नोकरीच्या संबंधित, ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे आणि त्या झाडाचं एक मूळ तुम्हाला तोडायचं आहे. छोटंसं, अगदी छोटंसं, तुम्हाला जितकं भेटेल तितकं मूळ तुम्हाला ते तोडायचं आहे आणि ते मूळ तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे. घरी आणल्यानंतर तुम्हाला एका लाल कलरच्या कपड्यामध्ये हे मूळ बांधायचं आहे आणि ते मूळ बांधून तुम्हाला आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे तर आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या वरती तुम्हाला हे जे मूळ आहे तर ते तुम्हाला बांधायचं आहे. आतल्या साईडला किंवा बाहेरच्या साईडला तुम्ही कुठेही बांधू शकतात. हे मूळ तिथे बांधल्यामुळे एकतर नकारात्मक शक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करणार नाही, त्याचबरोबर आपल्या घरामध्ये पैशांच्या ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होतात. कारण बघा, वडाचं झाड हे स्वतःच आपोआप वाढत असतं, त्याच्या पारंब्या स्वतःच मोठ्या होत असतात. त्याच प्रकारे हे मूळ ज्यावेळेस आपण आपल्या घरामध्ये लावतो त्यावेळेस माता लक्ष्मी स्वतःच आपोआप आपल्या घराकडे आकर्षित होत असते. पण त्याचबरोबर आपल्या कष्टाची सुद्धा आपल्याला जोड पाहिजे. तर अशा पद्धतीने हा उपाय जो आहे तर तो करा. फक्त मनामध्ये किंतु परंतु येऊन देऊ नका, करून बघा, फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत. श्री स्वामी समर्थ.